जेव्हा लग्नाचा हॉल शाळेत असतो तेव्हा लग्न सोहळ्यात फोटोशूट करत असतानाच नवरा नवरी अचानक स्तब्ध झाले. हा व्हिडिओ जबरदस्त सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नक्की नवरा नवरी जागेवर स्तब्ध उभे का राहिले, तर नेमकं काय घडलं हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा सोहळा खास असावा आणि सगळ्यांच्या लक्षात तो राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि फोटोशूटसह केलं जाईल. लग्न सोहळा प्रत्येकासाठीच खूप खास असतो. आपल्या आयुष्याचा जोडीदार आता आपल्या पुढील वाटचालीत कायम आपल्याबरोबर असण्याची भावना काही औरच असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण लक्षात राहतात असं काही अनेकजण करत असतात. तसंच सोशल मीडियावरती अनेकदा अशा लग्न समारंभाचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात अनेकदा संगीत सोहळ्याची वरात असे व्हिडिओ जास्त प्रमाणात पाहिले जातात. कधी कधी लग्न सुरू होण्याआधी किंवा लग्नानंतर नवरा नवरीचा सुद्धा डान्स पाहायला भेटतो. तर असे सुद्धा व्हायरल होतात व्हिडिओ आणि काही वेळा असे अभिमानास पण काही लोकांना वाटतं. तर असाच एक लग्न सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय नवरा नवरी जागेवर स्तब्ध झाले. तर नक्कीच घडलं काय? सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की लग्न सोहळ्यासाठी वधूवर त्यांच्या कुटुंबियासोबत जमले आहेत. या सोहळ्यासाठी शाळेतील हॉलचे आरक्षण करण्यात आले असून शाळेच्या बाहेर फोटोशूट करण्यासाठी वधूवर आणि मंडळी थांबली आहेत. पण तेवढ्यात राष्ट्रगीत सुरू होतं आणि आपल्या राष्ट्रगीताचा मान राखण्यासाठी तिथल्या तिथे वधूवर सगळे अगदी स्तब्धपणे उभे राहतात. हा व्हिडिओ @kbstories या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला असून जेव्हा लग्नाचा हॉल एखाद्या शाळेत असतो अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. तसेच या व्हिडिओसाठी 3 मिलियन्स व्ह्यू आले आहेत. तर युजरनी अनेक प्रकारच्या मजेशीर कमेंट केल्या. तर काहींनी म्हटलं लग्न समारंभातील हा व्हिडिओ होताच अनेकांनी हीच आपली संस्कृती, भारत माता की जय अशी कमेंट केली. तर ही शाळा सह्याद्री विद्या मंदिर भांडूप येथील आहे असं अनेक नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. तर नक्की शाळा कोणती आहे हे सांगू शकत नाही, परंतु हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. तर या व्हिडिओवरती नवरा नवरींनी जे काम केलं, कर्तव्य बजावलं, त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.